क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला जागृती संघटनेद्वारे पुलगाव येथे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला शिक्षिकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त वंदना ठाकरे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून मालती तिवसकर उपस्थित होत्या. या प्रसंगी लता डोंगरे यांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर एकपात्री प्रयोग सादर करून सावित्रीबाई यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. तसेच सुनंदा वानखडे यांनी राजमाता जिजाऊ हा एकपात्री प्रयोग केला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून प्रतिमेला माल्यार्पण करून मनीषा लोखंडे यांनी स्वागतगीत गायले. त्यानंतर मंचावरील मान्यवरांचा सत्कार रीता एटीवार यांनी आणि नारी तू कल्याणी या विषयावर शोभा सतीजा यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन नलिनी विधळे यांनी केले तर आभार प्रदर्शन रीटा एटीवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनीता निचत, कलावती उगले, खुशबू साहू हाटेकर, वेणू उगले बांगरे, पल्लवी पेरके बोरातने, रुपाली बनकर किल्लोर आणि अन्य महिला उपस्थित होत्या. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.